श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
सहकारी साखर कारखान्याच्या 40व्या गळीत हंगामाच्या शुभारंभाच्या निमित्तानं प्रथमतः मी युगपुरुष हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी या कारखान्याची स्थापना केली ते आदरणीय माजी खासदार निवृत्ती शेठ शेरकर, सोपान शेठ शेरकर यांना विनम्रपणे अभिवादन करतो. या गळीत हंगामाच्या निमित्तानं ज्यांच्या हस्ते गळीत हंगामाचा कार्यक्रम हा शुभारंभ झाला ते केवळ जुन्नर तालुक्याचे नाही तर शिरूर तालुक्याचं अभिमान, आपला अभिमान, स्वाभिमान आदरणीय संसदरत्न खासदार अमोलजी कोल्हे साहेब, तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्व मंडळी आम्ही सगळे मान्यवर आलो, पत्रकार बंधू आले, ते माझ्या मित्र कारखान्याचे चेअरमन सतीशदादा शेरकर, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, जिल्हा परिषदच्या गटनेत्या आशाताई बुचके, माजी आमदार बाळासाहेबजी दांगट, आदरणीय अनिल तात्या मेहर, अशोकजी घोलप, सर्व स्टेजवरचे मान्यवर, शेतकरी बंधू भगिनी, शेतकरी संघटनेचे सर्व अंबादाजी हंडे असतील, आमचे खांडगे असतील, सचिन थोरवे असतील, सर्वच मान्यवर, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे, प्रिंट मीडियाचे सर्व पत्रकार बंधू भगिनी, वाणी साहेब असतील, त्यांचं सर्वच उतरडे असतील, पाटे सर असतील, सर्व आमचे रायचंदी सर्व सर्व मान्यवर, पुढे दिलगिरी व्यक्त करतो, असं काही प्रत्येकाचं नाव घेत नाही बंधू भगिनींनो. ज्याप्रमाणे दिवाळीचा उत्सव असतो, लक्ष्मीपूजन आपलं नुकतं झालं, शुभ वाटतं, जरा वेगळं वाटतं, तसं आज हा गळीत हंगामाचा कार्यक्रम आहे, मुळी टाकण्याचा कार्यक्रम आहे. आणि आज माझ्या शेतकऱ्यांच्या ऊसाचं क्रशिंग होण्याच्या दृष्टीने हा शुभारंभ आज होत आहे, क्रशिंग सुरू होणार आहे, म्हणून फार शुभ दिन आहे. सतीश दादांनी शॉर्टमध्ये सांगितलं पण महत्त्वाचं सांगितलं. मी सतीश दादा शेरकर, व्हाईस चेअरमन, MD साहेब असतील, सर्व संचालक मंडळ त्यांचं अभिनंदन करतो की खरं मागच्या वर्षी फार ऊसाची हेळसांड झाली तोडण्याला, पण त्यांचा नाईलाज होता. आणि दादांनी सांगितलं कारखाना चालू ठेवून 5,000चा कारखाना असताना 2,500चं त्यांनी एक्सपान्शन केलं, म्हणजे एक नवीन कारखाना उभा केला, 2,500चा कारखाना ताई म्हणजे. आणि आज दादांनी सांगितलं की 8,000 क्रशिंग हे दिवसाला होईल. खरोखर धन्यवाद देतो, अभिमान आहे. आणि आज आपल्या सगळ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकरी सभासदांना, ऊस उत्पादकांना धन्यवाद देतो की आपण फार मोठा विश्वास सत्यशीलदादा शेरकर, अशोक शेठ असतील त्यांच्या संचालक मंडळावर दिला आणि आज ही निवडणूक झाली, ते सत्तेवर आले. एक वेगळी आपली आपुलकी वाटणारा कारखाना आहे. शेतकऱ्यांशी निगडीत चेअरमननी सांगितलं 25,000 टन ऊस आहे. आज आपण पाहिलं पुणे जिल्ह्यात तर झालंच नुकसान माझ्या शेतकऱ्यांचं. आज नोव्हेंबरपर्यंत पाऊस, नोव्हेंबर सुरू झाला तरी पाऊस, परंतु मराठवाड्यात 100 वर्षात जेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस झाला. एकही पीक नाही, द्राक्षाची बागा सुद्धा उद्ध्वस्त झाल्या. आणि फक्त खऱ्या अर्थानं इथं पुणे जिल्ह्यात म्हणेल मी की बाकी पिकं सोयाबीन गेले, टोमॅटो गेले, भाजीपाला गेला, सगळ्या पिकाचं नुकसान झालं. 10-10 फूट पाणी तिथे मराठवाड्यात भयानक. फक्त ऊसाला थोडंसं जीवदान मिळालं, पडला ऊस, ठीक आहे, मिळालं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला हमी भाव मिळणारं, एक काहीतरी थोडासा आधार देणारं जे पीक आहे ते फक्त ऊस आहे. आणि आज चेअरमननी स्वतः सांगितल्यामुळे यांना शेतकरी जे बांधवांना काय हवं असतं की माझा कारखाना, तुमचा आपला कारखाना चांगला चालला पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये विशेषतः पुणे जिल्ह्यात मला टीका नाही करायची, काही कारखान्याची अवस्था आहे, कारखाने किती दिवस बंद आहे, कर्मचाऱ्यांचे पगार कसे नाही आहेत आणि काय काय चाललं, आपल्याला त्याच्यात जायचं नाही, कोणावर टीका करायची नाही. पण मी चेअरमन धन्यवाद देतो, त्यांनी सगळं पेमेंट दिले आणि हमी भाव चांगला देणार हे सांगितलं. 8.5-7 हजारनी तर चालणारच क्रशिंग आणि 8नी सुद्धा चालेल, 8 हजारनी हे सांगितलं. कर्मचाऱ्यांना सुद्धा 10% वेतन देण्याचं जाहीर केलं. आणि खरे ते म्हणतात, चेअरमन म्हणतात की काही जण करतात ते सगळ्या सभासदांना, बिगर सभासद, सभासद आणि गेटकेनला सुद्धा एक भाव देणार, हा आपला जुन्नर तालुक्याचा विघ्नहर कारखाना आहे, मला अभिमानाची बाब आहे. खरं आहे, सगळीकडे होत नाही असं, दाखवायला करायला वगैरे त्याच्यात जाऊ दे. त्यामुळे चेअरमननी काय बोलायला ठेवलंच नाही. आदरणीय निवृत्ती शेट्टी हा कारखाना उभा केला. आपण जुन्नर तालुक्यातल्या जनतेने शेरकर कुटुंबावर विश्वास केला. स्वप्ना शेटनी चेअरमन म्हणून काम केलं आणि सत्यशील दादा सुद्धा आज चांगलं काम करतोय. दादा मी कोणत्याही पक्षाचा असो, मी आदरणीय दादाबरोबर, राजेदादाबरोबर काम करतो. पवार साहेब आपले नेते आहेत, परंतु माझा मित्र सत्यशील दादा शेरकर असेल, शेरकर कुटुंबाचा वारसा निवृत्ती शेठचा, स्वप्ना शेठचा पुढे चालवणार आहे आणि प्रामाणिकपणे चांगलं काम करतो. म्हणून आपल्याला माहिती आहे की आपल्याबरोबर मी आहे, आज आहे, भविष्यात आहे, नंतर पण आहे, शेवटपर्यंत आहे. हे जे बोललो त्याप्रमाणे आपण वागलोय. आणि मी आदरणीय अजयदादाबरोबर काम करतो, आपल्याला मला कळलं, म्हटलं दादा येतात तर मी पण हे झालं, मला पण माझी भेट आता दुर्गाडे सरांना आम्हाला जायचं भेट दुसऱ्या कामाला बँकेच्या वगैरे. परंतु महाराज मी आपल्याला सांगतो, आपल्याला सुद्धा माहिती आहे की ज्या ज्यावेळी पुणे जिल्ह्यामधले कारखान्याचा विचार केला जातो, तिकडे केलं सहकार क्षेत्राचा साखर कारखानदारीचा नॉलेज असणारा नेता आहे आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि तुमच्यावर सुद्धा विघ्नहर कारखान्यावर त्यांचं प्रेम आहे. काही काळजी करायचे कारण नाही. अगदी त्यांचे काही नियोजन असेल, काय काय तुम्ही म्हटले तसं मी त्याची माहिती घेईल, काय झालं ते नक्की माहिती घेईल मी, कारण मी 25 वर्ष दादांबरोबर काम करतोय. सगळं सगळं घेऊ ते आपण, तुम्ही म्हटले ते आपण दोघं बसलो, 4 जण नाही दोघं बसलो.
ती माहिती घेईल मी, परंतु काळजी करायचं कारण नाही. या कारखान्यावर तुम्ही म्हणाल ते कसं दादा, आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजय दादा, सचिन दादाच्या तुमच्या आमच्या जुन्नर तालुक्याच्या आंबेगाव तालुक्याच्या या कारखान्याच्या कार्यक्रमाला निश्चित आल्याशिवाय राहणार नाही, मी सांगतो, निश्चित आल्याशिवाय राहणार नाही. तसं काय नाही, काय कारण असतील. आणि तुम्हाला सुद्धा हा आपला कारखाना आहे, चेअरमनचा आणि आपला सगळ्या जुन्नर तालुक्यातल्या माझ्या आंबेगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा कारखाना आहे. आपण निश्चित सगळं सहकार्य तिथं केलं जाईल आणि आम्ही तुमच्याबरोबर तिथं आहे. तिथं काय तिथं राजकारण करू देणार नाही, चालणार नाही, बरोबर ना वल्लभ शेळके सर? हा आपला चांगला कारखाना आहे आणि तुम्हाला आम्हाला खऱ्या अर्थाने सार्थ अभिमान आहे. आणि हे व्यासपीठ आहे कारखान्यात, आज गळीत हंगामाला आलोय, बरोबर ना? मग अशी कोणतरी म्हटलं बरंच 2 तास बोलता येते, कोणाला काय बोलते संतोष नाना, त्यामुळे फक्त मी कारखान्यावर बोलणार. आणि जुन्नर तालुक्यातली जनता, अमोलजी कोल्हे साहेब एवढी हुशार आहे का इथं कोणी असं बोललं, कोणी टिवटिव केली, काही केलं, त्याच्यावर विश्वास ठेवणारे नाही. फार हुशार आहे, फार नेत्यांपेक्षाही. त्यामुळे मी म्हणलं काय असं चाललंय कुठं काय, मला काय बोलायचं नाही, शुभ दिन आज. त्यामुळे फक्त कारखान्यावर बोलणार, बरोबर ना? कोणी काही म्हटलं तरी खरं काय आहे, खोटं काय आहे, कोण कोणत्या भावनेतून बोलतो, कोण कोणत्या काय हेतू आहे, खरं काय आहे, कशामुळे बोलतो, कोण कशामुळे विरोध करतो, सगळं माहिती. मी त्याच्यावर बोलणार. सगळं झाले 10 वेळा काय असं आहे. असो, पण आनंदाची बाब या कारखान्याच्या निमित्ताने सांगतो की खरंच धन्यवाद देतो. चेअरमन जाहीर करून टाकलं की एक नंबरचा उसाचा भाव देणार. पण या निमित्ताने सभापती म्हणून मार्केट कमिटीचा आज मी जसं कारखाना निवृत्ती शेठ सरकारने स्थापन केला, आदरणीय सहकार महर्षी शिवाजीराव काळेंनी मार्केट कमिटी स्थापन केली, आशाताई म्हणाल्या. कृषी हे विज्ञान केंद्र देखील माझ्या जीवनाचं लोकांच्या खऱ्या अर्थानं महत्वाचं साधन आहे. पत्रकार मंडळी, मी तुम्हाला बोलवणार होतो. सचिन दादा कोल्हे साहेब आपल्याकडं, आपणही म्हणा की शरद दादा, पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या जुन्नर तालुक्यात आशाताई मोठ्या प्रमाणात सोयाबीन होतं आणि इतर शेतकरी तिथे सोयाबीनचं आम्ही 2 वर्षापूर्वी नाफेडचं केंद्र व्हावं, पणन विभागाने करावं म्हणून मागणी केली, पण ते रिजेक्ट केलं. ते म्हणजे नाही खेळलंय 50 किलोमीटर सांगितलं. मग मी सांगतो चेअरमन, मी आदरणीय अजितदादा पवार साहेबांना सांगितलं, पणन संजय कदम साहेबांना भेटलो, कोकरे साहेबांना भेटलो, त्यांना म्हटलं थोडं शिथिलता करा, काय करा, कारण 40 रुपयाने माझ्या सोयाबीन शेतकऱ्याची खरेदी करतात, इतर ठिकाणी हमी भाव 53 रुपयाचा आहे, वजन काट्यात सुद्धा मारतात, म्हणजे मार्केट कमिटीत नाही बाहेर आपण पाहिलं असेल, मला टीका नाही करायची, काही लोक करतात ते प्रचंड माझ्या शेतकऱ्याचं नुकसान आता प्रचंड पडून आहे, थोडंफार सोयाबीन जुन्नरचं मोठ्या प्रमाणात आहे फार. आणि म्हणून एक शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून आजपर्यंत केलं, भविष्यात ते करत राहणार. कधी कधी वाटतं तिकडं काय झालं, खरंच वकील केलं असतं बरं झालं असतं शरद दादा, काय बरं का, जाऊ द्या म्हणून ते काय बोलायचं नाही मला. या माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीने नाफेडचं सोयाबीन केंद्र मंजूर झालेलं आहे काल दादा, शरद दादा. आणि पत्रकार बांधवांनो, मी तर तुमचे नोटीस देणार आहे, पण त्यांनी सांगितलं आपली नोंदणी करा सोयाबीनची, शरद दादा, आपला सतीश दादा, तर नोंदणी करावी. आणि नांदगावला आणि 53 रुपयांनी अशा ताई कोल्हे साहेब, खासदार साहेब, 53 रुपयांनी नाफेड सोयाबीन खरेदी करणार आहे. काळजी करायचं कारण अंबादासची. असं मी फक्त असं जे आहे ना सोशल मीडियावर बोलत नाही, इकडे तिकडे सारखं बोलत नसतो, काम करत असतो, बरोबर नाही? तुम्हाला माहिती त्यामुळे तुम्ही होते, अशा होते, असो तर करणार आहे. वजन काट्यात हे होणार नाही, काही होणार नाही. पण कसं झालं म्हणजे काही ठिकाणी आता खरेदी करतात, भयानक आहे. आणि कायदा असा आहे की आपल्या मार्केट यार्डाच्या बाहेर जर कोणत्याही मालाची विक्री केली, तुषारचे काही वेगळं होतं पहिलं, खासदार साहेब आपण त्याच्यावर कंट्रोल नाही करू शकत. पैसे देत नाहीत, पैसे बुडवतात, काट्यामध्ये रोजा शेठ हे करतात, सारंग शेठ, तर भयानक अवस्था आहे. आपण मार्केटमध्ये हे करावं, माझ्या शेतकऱ्यांनी त्यांची फसवणूक करू नये, शेतकऱ्याचा पैसा बुडणार नाही. 53 रुपयाने आहे, नोंदणी करावी सगळे. मी तुम्हाला पण सांगतो, आता वेगळे हे देत नाही, तुम्हाला ते नोटीस देतोच की ते सरकारने सांगितलं 15 तारखेला होईल, 15 दिवस लागतील, परंतु ज्यांचा सोयाबीन आहे त्यांनी नोंदणी करायची. असो, जास्त काय बोलत नाही फार. अगदी मी गणराजाने प्रार्थना करतो की आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखाना सतीशदादा शेरकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या अशोक शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली, MD साहेब असतील कर्मचाऱ्यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या प्रकारे चाललो, चांगला क्रशिंग हो, माझ्या शेतकऱ्याला उत्पादकांना चांगला बाजारभाव ऊसाचा मिळो. आणि खरं सांगतो, आपलं क्रशिंग जे आहे, टनेज जे आहे, ते साखर उतारा एक चांगला आहे. नॅशनल फेडरेशनचे सुद्धा पारितोषिक मिळाली, इकडे मिळालेली आहेत, तालुक्याची मिळाली, ते का वशिल्यावर मिळत नाही. एक चांगला कारखाना कार्यक्षम करतात त्याच्याबद्दल, त्यामुळं त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे आहेत. आणि आपण वजन काट्याचं सांगितलं त्याबद्दल मला खात्री आहे, माझा ऊस जातो जास्त नाही, शेती बघायला लक्ष नाही, त्यामुळे जरा थोडंसं ऊस कमी आहे, कमी म्हणजे चांगला पीक होतं, 100 टन आहे, 136 नाही, हे बाकीचं बघायला लागतं, त्यामुळं हा ते करू करू तुमचं माहिती घेऊ. गव्हर्नमेंटचं टॅगिंग आहे, हे बघा, जे खरोखर मी जे म्हटले मी कधी म्हणालो नाही, आपण लक्षात घ्या, गव्हर्नमेंटचं टॅगिंग असतं. अशी बदनामी ते म्हणतात, चेअरमन म्हणतात ते खरे, काही कुठं सोशल मीडियावर असतं. अहो मागं कुठं काय झालं, मला टाकलं संगमनेरचं, ते कोणी क्रेट टाकले होते, ती इकडं आपल्या मार्केटला टाकलं, नंतर कळलं म्हणले संगमनेर मार्केट ते संतोष नाना, असं जसं कारखान्याचं होतं, जाऊ द्या बरोबर द्या, तर ते टॅगिंग गव्हर्नमेंटचं असतं. आणि चेअरमननी सांगितलं की चॅलेंज आहे तुम कोणत्या काट्यावर नाही. असो, पुनश्च सगळ्या संचालक मंडळाला, अधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. आणि आपल्या कारखान्याचं, माझ्या शेतकऱ्याचं एकही टिपरू एक शिल्लक राहणार नाही असं चेअरमननी सांगितलं ते. आणि चांगला माझ्या शेतकऱ्यांना हा कडे हंगाम मिळो. बिबट्याच्या बाबतीत शरददादा बोलतील, अमोल कोल्हे साहेब खासदार तिथं आहेत त्यामुळे ते बोलतील.
असं ताई आम्ही सगळे आहोतच. गंभीर प्रश्न आहे दिलीपराव. संध्याकाळी सुद्धा बिबटे यायला लागले. कुत्री तर संपली संपली, कुत्र्यापेक्षा वाघ जास्त झाले. 6-5-5 वाजता फिरतायत सगळे. आता कुठं जायचं, किती संरक्षण करायचं? जरी म्हटले बाहेर पडू नका, अहो घरातून मुलं उचलून नेली 12 वर्षाची, घरातून बाहेर पडायचा तात्या आणि त्या विषयच नाही असं. त्यामुळे ती काळजी निश्चित आपण सोयाबीनची नोंदणी नारायणगावला सांगतो मी तिथे सगळं कार्यालयात आपल्या लगेच आता पेपरला सांगतो आज पण करायची तिथं, तर त्याप्रमाणे ती काळजी घेतील. त्याप्रमाणे तो गंभीर प्रश्न आहे. तुमच्या मागणीच्या अगोदरच आमचा प्रस्ताव गेले होते. असो, पुनश्च आपल्याला धन्यवाद देतो आणि कारखान्याला शुभेच्छा देतो. माझ्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं कारखान्याच्या माध्यमातून सगळ्या माध्यमातून सोन्याचे दिवस चांगला.